हर्षवर्धन भाऊ पाटील, अध्यक्ष, राष्ट्रीय साखर कारखाना महासंघ दिल्ली व मा माजी सहकार मंत्री महाराष्ट्र राज्य यांच्या प्रेरणेतून भव्य दिव्य असा हर्षभाऊ केसरी मैदानातील फायनलचा फेरा सुटण्यासाठी सज्ज.
मंडपवाले वरच्या माईकचा आवाज वाढवा,
एक वरती गाडी आहे मानगर पारगाववाडी.
सुटला सुटला फायनलचा
हर्षभाऊ केसरी या मैदानातील फायनलचा फेरा सुटला आणि लढत चालवली. कोण होतोय एक नंबरचा मानकरी? काही क्षणाचा अवधी बाकी आहे.
लढा चला. अड्याल चंद्र आहे, पड्याल बावरे आहे, तिकडे अर्जुन आहे.
आणि परत एकदा सिद्ध करतो की काय, आणि केलं सिद्ध त्यानं.
अतिशय सुंदर. अरे फायर ना फायर आणि चंदरनं पुन्हा एकदा सिद्ध करून दाखवलं या जोडीनं.
मालकाला सुद्धा वाटलं नसेल, ड्रायव्हरला सुद्धा वाटलं नसेल, परंतु बैलांनी सिद्ध करून दाखवलं.
कारण हे बैलगाडीचं क्षेत्र आहे, या ठिकाणी काहीही सिद्ध करून दाखवलं जातं.
कारण बैलगाडीच्या क्षेत्रामध्ये सांगितलं जातं, दिवस हा प्रत्येकाचा संयम हा महत्वाचा, आणि मालकाने संयम बाळगला, त्याच्यामुळे बैलांनी सुद्धा आज मालकाला चांगले दिवस दाखवले.
अप्पा चला, अप्पा निकाल द्यायचा ताबडतोब. आलेल्या सर्व बैलगाडी शौकीनांचं हर्षभाऊ केसरी मैदानाच्या वतीनं मनापासून मनपूर्वक आभार. असंच प्रेम या बैलगाडी क्षेत्रावरती असू द्यात.
हलगीवाले हलगीवाले जावा ना तिकडे, पड्याल बैलांकडे जावा.